नमस्कार, मी किरण आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आता मला बाजारामध्ये जायचं होतं आणि बाजारात थोडी थोडी स्टेशनरी वगैरे आणायची होती. आता मुलांची तर शाळा चालू झाली आहे, तर आता मुलांना क कंपास हे ते हवंच, त्याच्यामुळे मला आता थोडं बाजारामध्ये काम आहे आणि थोडी चिल्लर कपड्यांची पण खरेदी करायची आहे. तर मी आता बाजारात चालली आहे. मला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की मला तुळशीचं वृंदावन आणायचं आहे आणि त्यासाठी मी आपल्या दुसऱ्या कुंडीमध्ये तुळी तुळशीचं रोप पण रोपून ठेवलं आहे. पण माझ्याकडे वृंदावन नव्हतं, तर मी आता मार्केटमध्ये गेली होती, तर वृंदावन बघितले, खूप सारे वृंदावन होते, पण कलर काही मला पसंत आला नाही. तर माझ्या मुलाला ही कुंडी खूप आवडली होती आणि ही मस्त बदक आहे आणि बदकच्या मधामध्ये ही अशी कुंडी आहे. तर माझा मुलगा म्हणाला की मम्मी, वृंदावन तर प्रत्येकाकडेच राहते, ही कुंडी पण मस्त दिसून राहिली आणि याच्यात पण आपण तुळस लावू शकतो. तर आम्हाला ही कुंडी खूप आवडली, त्यामुळे आता आम्ही ही कुंडी आणली आहे आणि मी लवकरच याच्यामध्ये तुळस लावणार आहे आणि आपल्या पोर्चमध्ये ठेवणार आहे. लवकरच व्हिडिओ मी तुळस लावण्याचा अपलोड करणार. तर बघा ही कुंडी कशी दिसून राहिली ती आणि कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मार्केटमधून यायला मला खूप उशीर झाला होता आणि आल्यानंतर स्वयंपाक पण करायचा होता. तर आता स्वयंपाकामध्ये काय करावं, जास्त कोणाला काही भूक पण नव्हती. तर बाजारामध्ये खूप छान मला फ्रेश असा कच्ची पपई दिसली होती आणि मी त्या दोन विकत आणल्या, इतक्या मस्त ताज्या होत्या. आणि मग आता पपईचे वडेच करावं म्हटलं, तर ह्या कच्च्या पपईचे वडे इतके सुंदर लागतात. मी पपई वगैरे छान धुवून किसून घेतला आणि त्याच्यामध्ये तिखट, मीठ, तीळ, ओवा आणि तांदळाचं पीठ वगैरे सर्व हे आपले बेसिक मसाले टाकून घेतले आणि त्यामध्ये थोडी चना डाळ पण भिजवलेली टाकून घेतली आणि हे आपलं मिश्रण सर्व तयार करून घेतलं.
आणि त्यानंतर त्याचे मस्त कापडावर असे वडे थापले. कापडावर थापल्याने काय होते की जे वड्यातलं पाणी जे आहे ते कापडा कापड ॲब्झॉर्ब करून घेते आणि आपले वडे खूप तेल पित नाही. तर मी मस्त छान असे वडे थापून घेतले आणि त्यानंतर तेलामध्ये तळले. तर हे पपईचे वडे इतके खमंग, खुसखुशीत आणि मस्त वाटतात आणि हे आपल्या शरीराला पण खूप हेल्दी आहे. पपईचे थालीपीठ असो किंवा वडे असो, आमच्याकडे सणाचे वडे वगैरे कोणी तर काही खात नाही, पण हे पपईचे वडे अंशू वगैरे खूप आवडीनं खातो, त्यामुळे आम्हाला खूप आवडते. तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. तर सकाळी सकाळीच मी शूट घेतलं आणि इतका जोराचा पाऊस लागला होता की खूपच जोराने पाऊस चालू होता आणि इतकं मस्त थंडगार आणि ताजेतवानं वाटत होतं. आणि आपल्या टेरिसवरचे झाडं बघा किती किती हिरवेगार आणि मस्त फ्रेश दिसून राहिले आहे. इथं बघा अंशूच्या मस्त्या, मस्त पाऊस चालून राहिला आहे आणि तो इथे पावसामध्ये भिजून राहिला आणि खूप मस्त खेळून राहिला. तारावरचे कपडे पूर्ण ओले होऊन गेले, ते नाही काढले, पण मस्त्या त्यांच्या चालूच. इथे कागदाच्या बोट काय बनवल्या आणि त्या मस्त पाण्यात सोडून खेळून राहिले. बाहेर मस्त जोरदार पाऊस आणि इथे मी घरात बनवली होती मस्त गरमागरम साबुदाण्याची खिचडी आणि सोबत शेंगदाण्याची चटणी. तर या मग नाश्ता करायला. आणि पाऊस खूप चालू होता, तर कसं कालच वडे वगैरे खाणं झालं होतं, तर भजे वगैरे खायची इच्छा कोणाला होती नाही, त्याच्यामुळे मी मस्त खिचडी बनवली. आणि आता ही चवळीची भाजी मी तोडून घेत आहे, कारण स्वयंपाक पण करायचा होता. आणि पावसाळ्याची मस्त अशी आमच्या शेतातलीच ही भाजी आहे, तर किती फ्रेश आणि मस्त ताजी आहे. तर आता मी ही तोडून घेते. तर इथं माझं पार्सल आलं होतं आणि मला पार्सल आता अनबॉक्सिंग करायचं होतं. तर आता पार्सलमध्ये मी बोलवला होता वन पीस आणि व्हाईट कलरचा होता, छान होता. कपडा पण खूप सॉफ्ट आणि मस्त भरीव होता, तर मला आवडला आणि ठेवला मग मी तो. तर आता मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आता स्वयंपाकाच्या तयारीला लागले आहे. तर जी चवळीची भाजी मी तोडली होती ती खायची कोणालाच नव्हती, त्यामुळे प्लॅनमध्ये थोडा चेंजेस आला आणि मी बनवत आहे पाटवडीची भाजी. तर मसाला वगैरे आता भाजून घेत आहे, मस्त कांदा, लसूण, खोबरं, अद्रक आणि बाकीचे जे मसाले आहे, आपली दालचिनी वगैरे ते सर्व भाजून घेत आहे. आणि आमची vidarbha स्टाईल तर पाटवडीची भाजी तुम्हाला माहीतच असेल की किती झणझणीत राहते. तर मी इथं मस्त आता पाटवडीची भाजी करून घेत आहे.
तर बघाच तुम्ही, समोर मी रेसिपी दाखवूनच राहिली आहे. तर आता बेसन छान कांदा, लसूण, मिरची टाकून छान मस्त गरम पाण्यामध्ये त्याला मॅश करून घ्यायचं आहे आणि कमी लो गॅसवरच हे बेसन आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ताटाला तेल लावून मस्त ते थापून घ्यायचं आहे. तर अशी आपली ही पाटवडी बनली आहे आणि त्याच्या मी आता काजू शेपच्या वड्या करून घेणार आहे. आणि आता तेलामध्ये कांदा, टमाटर, मसाला हे टाकून हे मसाले मस्त फ्राय करून घेतले आणि छान तेल सुटतपर्यंत त्या भाजीला फ्राय केलं. त्यानंतर थोडं पाणी टाकलं आणि अशी आपली झणझणीत मस्त पाटवडीची रस्सा भाजी बनून तयार आहे. तर बघा कशी तर्री सुटली आहे. त्यानंतर आपल्याला या रश्श्याला उकळी येऊन देऊन त्या रश्श्यामध्ये ह्या पाटवड्या सोडून घ्यायच्या आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. तर मस्त भाजी झाली होती आणि खूप झणझणीत पण झाली होती. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आमची vidarbha स्टाईल ही पाटवडीची भाजी, तुम्हाला नक्कीच ती आवडेल. तर आता मी इथे पोळ्या टाकून घेत आहे आणि पोळ्या झाल्या की मग झाला आपला स्वयंपाक. मग सर्वाला जेवण वगैरे देऊन देते. तर इथे आता मी मुलांसाठी ताट काढत आहे आणि थोड्या मी सुक्या पण पाटवड्या ठेवल्या होत्या, कारण की मुलांना सुक्या पण असं चालता फिरता खायला खूप आवडते. तर मगाशी थोड्या त्यांनी खाल्ल्या आणि आता मी ताटात पण वाढत आहे. तर आता मसाले काढलेच होते, तर माझ्या मसाला डब्यातले मसाले खतम झाले होते, तर मी आता भरून घेत आहे त्यात मसाले. भेंडी, विलायची, मिरे, धने, कस्तुरी मेथी, तेजपत्ता. इथं मुलांचं आर्ट अँड क्राफ्ट करणं चालू होतं. जे पिस्त्याचे कवर असतात ते त्यांनी कलेक्ट करून ठेवले होते आणि त्या खाल्लेलेच घरचे खूप सारे जमा करून ठेवले आणि त्यापासून हे ते क्राफ्ट बनवत आहे. तर हे टुलिपच्या कळ्या मस्त त्यांनी बनवल्या आणि असं सुंदर त्यांनी असं आपलं शोपीस छोटंसं पॉट तयार केलं त्यापासून. तर असं मस्त दिसून राहिलं आणि ते त्यांच्या बेडरूममध्ये ते ठेवणार आहे.
तर मग या व्लॉगला इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा. तर तोपर्यंत बाय बाय.